नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारविषयी माहिती बघणार आहोत. गुरुवारी आपण कलश स्थापना करत असतो, तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या 1 डिसेंबर 2024ला आहे, तर मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय महत्त्वाचा आणि खूप खास असणार आहेत. तर यंदा मार्गशीर्ष गुरुवार हे किती आहेत हे आपण बघूया. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे 4 असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचा व्रत हे 5 डिसेंबर 2024ला असणार आहेत. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर 12 डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार आणि 19 डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहेत. त्याचप्रमाणे 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार व्रत असणार आहेत. 26 डिसेंबर 2024ला सफला एकादशीचे व्रत देखील असणार आहेत. तर त्याचप्रमाणे आपण आता घटाची मांडणी कशी करूया याविषयी माहिती बघू. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तेथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कळस स्थापन करा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची पाने 5 ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कळशालाही चारही बाजूने हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवीपुढे 5 फळ, लक्ष्मी कवडी याची मांडणी करावी. तसंच देवापुढे 5 पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बत्ताशे, त्याचप्रमाणे आपण साखर देखील ठेवली तरी चालेल. असं करा महालक्ष्मीचं व्रत. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घंटा बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीची मुखवटा आणि पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी किंवा गजरा आपण त्यांना अर्पण करावी. गुरुवारी सकाळी घट बसल्यावर संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन देखील करण्यात येते. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फूल आणि वाणांच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन आपण समाप्त करू शकतो.
तसेच 2024मध्ये मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन हे कधी करावे? तर 2024मध्ये 4 जानेवारी हा मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार असून पुढचा गुरुवार 11 जानेवारी रोजी आहे. या दिवशी अमावस्या असल्यामुळे गुरुवारच्या व्रताचे उद्यापन 4 तारखेला करायचे की 11ला असा बऱ्याच जणांचा संभ्रम किंवा गोंधळ निर्माण झालेला आहे. तर व्रताची सांगता कधी व कशी करावी याविषयी आपण आता जाणून घेऊया. महालक्ष्मीचे हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन देखील करण्याचे नियम आहे. अमावस्या असल्यामुळे 4 जानेवारीलाच गुरुवार व्रताचे उद्यापन करावे असा गोंधळ निर्माण झाला आहे, परंतु हे शास्त्रमान्य नाही. अमावस्या ही अशुभ मानली जात नाही. अमावस्येलाच आपण लक्ष्मीपूजन करतो, त्यामुळे हा पर्वकाळ मानावा. यामुळे आणखी एक गुरुवारचे व्रत करण्याचे फळ मिळेल. अमावस्येचा आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचा तसा काहीही संबंध नाही, त्यामुळे मनात कोणतेही संभ्रम निर्माण ठेवू नका. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन 11 जानेवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी संपूर्ण पूजाविधीसह आपण संपन्न करावे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण महालक्ष्मीची कथा देखील घेत असतो आणि महालक्ष्मी व्रताची कथा वाचून संध्याकाळी देवीला आपण नैवेद्य देखील दाखवावा. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे. त्यांना फळे, फुलं, गजरा, महालक्ष्मी व्रताचे पुस्तक, एखादी भेटवस्तू देऊन त्यांची ओटी भरावी, नमस्कार करावा. आपल्या इच्छेनुसार दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्व स्नानादी करून कार्य करून स्वच्छ वस्त्र घालावी आणि माता लक्ष्मीच्या मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी, देवीची आरती करावी. कळत नकळत एखादी चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा प्रार्थना देखील आपण देवीची आरती म्हणून करावी. यानंतर कलश आपण हलवावा. श्री स्वामी समर्थ.